नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत अतिशय चविष्ट अशी पनीर भुर्जी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात नो बटर नो चीज, यामध्ये मी कुठल्याही प्रकारे बटर चीज असं काही वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा हॉटेलच्या चवीलासुद्धा मागे सोडेल एवढीच भन्नाट आणि चविष्ट अशी ही पनीर भुर्जी झालेली आहे. तर मित्रांनो, जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर अतिशय बेस्ट ऑप्शन असणार आहे आणि जे लोक नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी सुद्धा बॉयलर अंडी न खाता अशा पद्धतीने जर तुम्ही घरच्या घरी पनीर बनवून किंवा विकतचं पनीर आणूनसुद्धा तुम्ही छान अशी डेअरीतल्या पनीरची भुर्जी बनवू शकता, तीही खूप चविष्ट आणि तेही शंभर रुपयाच्या आत. एवढ्या चविष्ट आणि उत्कृष्ट पद्धतीने मी तुम्हाला इथे ही भुर्जी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता व्हिडिओला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी एक पळी तेल वापरलेला आहे आणि त्यातल्या त्यात एक चमचा मी येथे शुद्ध गाईचं तूप वापरलेलं आहे. आता यामध्ये एक चमचा जिरं आणि एक चमचा राई छान अशी तडतडू द्यायची आहे. त्यानंतर व्यवस्थित असा तडका दिल्यानंतर यामध्ये मी आता तर हिरवी पेस्ट टाकणार आहे. यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या, चार लसणाच्या कांड्या आणि भरपूर अशी कोथिंबीर ॲड करून व्यवस्थित असं मिक्सरला मी वाटण करून घेतलेलं आहे. या वाटणामुळे छान अशी चवही येते आणि खूप छान अशी टेस्ट या पनीर भुर्जीला येते. त्यामुळे ना आपण इथे अशा पद्धतीने हिरवी पेस्ट ॲड करायची आहे. आता मी येथे ना एक मोठा असा चिरलेला कांदा घेतलेला आहे. कांदा तुम्ही जाड बारीक ठेवू शकता, पण थोडासा जाड जर ठेवला ना तर तो फ्लेवर देऊन जातो, इतपत आपण जाड ठेवायचा आहे. आता हा कांदा छान असा फ्राय करून घ्यायचा आहे दोन ते तीन मिनिटासाठी. कांदा छान असा परतला गेलेला आहे गुलाबी रंगावर. आता यामध्ये मी दोन टोमॅटो ॲड करणार आहे. ते इथे टोमॅटोसुद्धा मी थोडेसे ना जाडसरच चिरलेले आहे. तर मित्रांनो, भुर्जीचं प्रमाण सांगते, एक कांदा आणि दोन टोमॅटो आणि एक पूर्ण अशी भरगच्च अशी प्लेट तुम्हाला येथे मिळते. जर तुमची क्वांटिटी जास्त असेल तर तुम्ही आणखी वाढवू शकता, पण एक कांदा आणि दोन टोमॅटो असं हे लक्षात ठेवायचं. आता कांदा टोमॅटो छान असं परतल्या गेल्यानंतर कांदा टोमॅटो व्यवस्थित असं परतल्या गेल्यानंतर यावर एक प्लेट झाकून घ्यायची आहे. आपण इथे ना झाकण ॲड केलेलं आहे जेणेकरून कांद्याचा आणि टोमॅटोचा फ्लेवर यामध्ये उतरायला हवा. आता मी ना दोन मिनिटासाठी झाकण ॲड केलं होतं, आता झाकण साईडला करून घेणार आहे. आता या स्टेजला आपण अजून एकही मसाले वापरलेले नाही, लक्षात घ्या, कारण की टोमॅटोमध्ये सुद्धा पाणी असतं आणि कांद्यामध्ये सुद्धा पाणी असतं. आता येथे मी तुम्हाला काही मसाले सांगणार आहे.
तेथे एक चमचा मी काश्मीरी लाल मिरची घेतलेली आहे, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ आणि एक मोठा चमचा धने पावडर आणि एक अर्धा चमचा मी येथे काळा मसाला घेतलेला आहे. कुठल्याही ग्रेव्हीचा तुम्ही काळा मसाला घेऊ शकता. आता हे संपूर्ण मसाले ना यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे. तर मसाले व्यवस्थित असे परतले गेलेले आहे. आता या स्टेजला तुम्ही चीज किंवा बटर असं काही वापरतात हॉटेलमध्ये, तर ते न वापरता यामध्ये मी एक चमचा गाईचं शुद्ध तूप घेतलेलं आहे. मित्रांनो, गाईच्या शुद्ध तुपामुळे चवही छान लागते आणि तो पदार्थ आहे ना खूप टेस्टी होतो, म्हणून मी इथे ना चीज डायरेक्ट अवॉइड केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही एकदा ट्राय करून बघा, खूप सुरेख होते. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही त्या जागेवर तेल वापरू शकतात किंवा मग तुम्हाला जर वाटलं तर कमी जास्त तुम्ही ठेवू शकतात. आता या स्टेजला आहे ना थोडंसं पाणी वापरायचं आहे. आता मी येथे कंप्लीट अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. मोठ्या चमच्याने म्हणाल तर एक चमचा पूर्ण असं खोलगट घेतलेला आहे. तर एक लक्षात घ्या, येथे पाणी का ॲड केलेलं आहे की ही ग्रेव्ही ना आपल्याला थोडीशी अशी नॉर्मल अशी घट्टसर आणि थोडीशी थिक हवी आहे, त्यासाठी मी येथे पाणी वापरलेलं आहे. आता यामध्ये ना शंभर ग्रॅम पनीर छान असं हाताने चुरून ॲड करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्ही येथे भुर्जी दोन लोकांसाठी बनवणार असाल, एक कांदा घ्यायचा आणि दोन टोमॅटो घ्यायचं. हे रेशो आहे ना अगदी परफेक्ट आहे. यानुसार तुम्ही दहा पंधरा लोकांचा रेशो ठरवू शकतात आणि पनीरचं तुम्ही क्वांटिटी तेथे कमी जास्त करू शकतात. दहा लोकांसाठी तुम्ही पावशेर अर्धा किलो एवढं पनीरसुद्धा घेऊ शकतात, तरीसुद्धा ती भाजी खूप छान पद्धतीने होते. फक्त तुम्हाला टोमॅटो आणि कांद्याचं प्रमाण दोनास तीन असं ठेवायचं आहे, दोन कांदे आणि एक टोमॅटो. आता याच्यामध्ये ना थोडंसं पाणी आणि पनीर छान असं चुरून ॲड केलेलं आहे. आता ना व्यवस्थित पद्धतीने हे होऊ द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी येथे स्लो केलेली आहे आणि झाकण ॲड करून घेते. आता झाकण का ॲड केलेलं आहे, हा पूर्ण अर्क त्याच्यामध्ये उतरायला हवा. आता दोन ते तीन मिनिटांनी तुम्ही बघू शकता छान असं तेलही सुटलेलं आहे आणि अतिशय सुरेख पद्धतीने ही पनीर भुर्जी झालेली आहे. आता या स्टेजला तुम्हाला वाटलं तर तुम्ही चीज बटर वापरू शकतात, पण मी स्किप केलेलं आहे. आता यामध्ये मी कस्तुरी मेथी हातावर छान अशी क्रश करून घेणार आहे. तर मित्रांनो, कस्तुरी मेथीने छान अशी हिला चव येते आणि हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आहे. आता ही भुर्जी आपली फायनल अशी नानसोबत, फुलक्यासोबत, चपातीसोबत खाण्यास अतिशय रेडी झालेली आहे. पण तुम्हाला ना इथे हॉटेलचा जर तुम्हाला टेस्ट द्यायची असेल ना तर तुम्ही बटर वगैरे असं काही वापरतात, तर त्या जागेवर आहे ना एक चमचा भरून आपण गाईचं पुन्हा शुद्ध तूप वापरायचं आहे आणि त्यामध्ये दोन ते तीन मिनटं छान अशी ही आपल्याला होऊ द्यायची आहे स्लो गॅसवर. याच्यावर तुम्ही झाकण ॲड करून द्यायचं आहे आणि छान अशी हिला होऊ द्यायची आहे. थोडीशी ना आपल्याला इथं घट्ट करायची आहे आणि ही ना आपल्याला ही भुर्जी तुम्ही भाकरीसोबत जर खाल्ली ना अतिशय अप्रतिम लागते. आणि तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही तुपाचं प्रमाण फक्त दोन चमचे ठेवू शकतात. पूर्ण प्रोसेसमध्ये मी तीन चमचे गाईचं शुद्ध तूप वापरलेलं आहे, चीज न वापरता. अशा पद्धतीने दोन ते तीन मिनटं झाकण ॲड करायचं आणि आपली छान अशी पनीर भुर्जी रेडी आहे. चला तर मंडळी, प्लेटिंग करून घेऊया. एक प्लेट घेतलेली आहे, त्यावर आपण पनीर भुर्जी ॲड करायची आहे. त्यानंतर मी पनीरचा एक तुकडा साईडला काढून घेतलेला होता, तो सुद्धा छान असा खिसून घ्यायचा आहे आणि यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. तर तयार आहे मित्रांनो आपली छान अशी चविष्ट अशी पनीर भुर्जी. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. आणि जर तेलाचं प्रमाण तुम्हाला कमी जास्त किंवा तुपाचं प्रमाण कमी जास्त ठेवायचं असेल तर तुम्ही तुमच्या ॲडजस्टनुसार ठेवू शकता. एक चमचा तूप एक चमचा तेलमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने चमचमीत अशी पनीर भुर्जी तयार झालेली आहे. नॉनव्हेजवालेसुद्धा ही आवडीने खातील आणि व्हेजवालेसुद्धा आवडीने खातील. इतकी चविष्ट ही पनीर भुर्जी झालेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.